मन के जीते जीत है, मन के हारे हार, हार गए जो बिना लढे उन पर है धिक्कार. हाय नमस्कार मैत्रिणींनो, आठवल्यात का ह्या ओळी? छावा पिक्चरमधल्या. पिक्चर बघून झाल्यानंतर सुद्धा कितीतरी दिवस मनामध्ये रुंजी घालत राहतात ही वाक्य आणि सगळ्या वयोगटातील सर्वांनाच या ओळी खूप मोटिवेशन देतात. खरंच आपल्या सगळ्यांनाच मोटिवेशनची खूप गरज असते. आता कोणी असं म्हणेल की गृहिणींना मोटिवेशनची काय गरज आहे, त्यांना असं काय विशेष करायचं असतं, पण खरी गरज तर खरं सांगू का गृहिणींनाच आहे. कारण खूप काही करायचं असतं पण काय करावं हे समजत नसतं. खूप काही करण्याची ॲबिलिटी सुद्धा असते. स्त्रियांना खरंच जात्याच खूप बुद्धिमान आणि कष्टाळू सुद्धा असतात, पण ना आपल्यापुढे काही ध्येय नसतं, त्याच्यामुळं काय करावं हे समजत नाही. आणि कधी काही करायची इच्छा जरी असली ना तरी खूप आळस आणि कंटाळा येतो. मग आपण एकमेकींशी फोनवरून बोलताना किंवा समोर जरी बोललो तरी काय बोलत असतो, खूप कंटाळा आलाय, खूप थकवा आलाय. आणि जेव्हा आपण असं स्वतःहून खूप वेळा बोलतो ना तेव्हा आपोआपच आपल्याला अजून जास्तीच कंटाळा येतो. तसं तर आधीच्या वयामध्ये म्हणजे पंचवीशी, तीशी, अगदी पस्तीशीत सुद्धा आपण खूप energetic असतो, म्हणजे खूप काही करण्याची इच्छा असते, करिअर करण्याची आपण स्वप्न बघत असतो. पण जसं जसं वय वाढेल, म्हणजे आपण जसं चाळीसच्या पुढे येतो ना तसं काही करण्याची इच्छा राहत नाही. म्हणजे आपण थोडेसे आपल्या आयुष्यामध्ये सेटल झालेलो असतो आणि त्यामुळं असं वाटतं की आता फायनान्शियली आपल्याला काही गरज नाही, मग कशाला काय करायचंय, निवांत राहायचं. मी तर खूप वेळा असं ऐकलंय काही जणींकडून की मला आता निवांत राहायचंय, मला काहीच करायचं नाही. पण या निवांत राहण्यामुळे होतं काय की आळस अंगामध्ये विणत जातो आणि किती दिवस असं निवांत राहणार, कधी कधी या निवांत राहण्याचा सुद्धा कंटाळा येतो. चला तर आज संध्याकाळसाठी मी बीटचे कटलेट बनवणार आहे, तर त्याची पूर्वतयारी मी आधीच करून ठेवली आहे. मग असं जेव्हा आपण तयारी करून ठेवतो ना तेव्हा ऐन वेळेला फक्त असे गोल गोल कटलेट बनवायचे आणि तळायला घ्यायचे. अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये छान टेस्टी असा नाश्ता तयार होतो. तर ही तयारी मी आधीच करून ठेवलेली. आता फक्त मी कटलेट आहे ते शॅलो फ्राय करणार आहे. पण हे करता करता म्हटलं चला तुमच्याशी गप्पा मारूया. तर गृहिणींना फार आळस कंटाळा का येतो, कारण की आपल्यासमोर काही ध्येय नसतं किंवा आपली प्रायोरिटी असते ती घर, म्हणजे आपल्याला ती रोजचीच कामं करायची असतात. पण कधी कधी आपण इतरांना बघतो ना तेव्हा असं वाटतं ही एवढी energetic कशी आहे, एवढी fresh कशी आहे. पण ना आयुष्यामध्ये energetic fresh राहण्यासाठी सतत काही ना काहीतरी करत राहणं खूप गरजेचं आहे. आणि मला एका आपल्या मैत्रिणीबद्दल सांगायचं आहे, तिचं नाव अनिता शिंदे. तिनं मला खूप वेळा तरी की घर बसल्या काय काम करता येईल असं विचारलेलं आहे आणि खरंच तिचं खूप कौतुक आहे. काहीतरी करावंसं वाटणं हीच खूप मोठी गोष्ट आहे. सतत काहीतरी धडपड करत राहणं, काहीतरी करण्याचा प्रयत्न करणं हेच तर खरं आयुष्य आहे. आणि खरंच असं जेव्हा कोणाला काही करावंसं वाटतं ना, खरंच त्यांचं खूप कौतुक वाटतं. कारण आपण गृहिणी असतो आणि घरातलं सगळं करून सुद्धा आपल्याला जेव्हा काहीतरी करण्याची इच्छा, एम असतं ना, तेव्हाच आपण सक्सेसफुल होतो. तर यावरचा मी एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे, म्हणजे स्त्रियांना घर बसल्या करता येतील अशी कामं.
आणि याची लिंक आहे ती मी देईन व्हिडिओच्या शेवटी. पण तरी सुद्धा सांगते की खूप काही गोष्टी आपण करू शकतो. आता मी सुद्धा गृहिणी आहे, तुम्ही नेहमीच बघता की मी घरातील सगळी कामं करत असते आणि ते करत करत मी यूट्यूबचं सुद्धा काम करते. तर हा एक मला मार्ग मिळाला. म्हणजे ना मला सुद्धा असंच वाटायचं की काहीतरी आपल्याला करायला पाहिजे, पण काय करावं हे सुचत नव्हतं. पण ना एक वाक्य माझं खूप फेवरेट आहे, अमिताभ बच्चन यांचं आहे की ज्ञान ही है जो आपको आगे तक ले जाएगा. म्हणजे तुमच्याकडे जे ज्ञान आहे ना तेच तुम्हाला पुढे घेऊन जाणार आहे, मग ते कुठल्याही विषयातलं असू. तर ज्ञान म्हणजे फक्त पुस्तकी ज्ञान नव्हे किंवा तुम्ही बाहेर जाऊन काही फार मोठ्या पदव्या घेतलेल्या असायला पाहिजेत असं पण काही नाही. म्हणजे शिक्षणाने फार मोठा फरक पडतो हे खरं आहे, पण प्रत्येक वेळेला आपण घेतलेल्या शिक्षणानेच आपण पुढे जातो असं नाही आहे. म्हणजे बघा, माझं शिक्षण बी एस सी आणि कॉम्प्युटर सॉफ्टवेअरचा डिप्लोमा केला आहे, पण माझं करिअर वेगळ्याच गोष्टींमध्ये चालू आहे आणि ते सुद्धा वयाच्या चाळीशी नंतर मी सुरू केलं. आणि मी जर करू शकते तर तुम्ही सुद्धा हे करू शकता. तर आता घर बसल्या आपण काय काम करू शकतो, तर थोडक्यात सांगते, तुम्ही माझ्यासारख्या युट्यूबर सुद्धा बनू शकता किंवा काही माझ्या ओळखीच्यातले आहेत की त्यांना केकचे ऑर्डर घेतात आणि इतके सुंदर सुंदर केक बनवतात आणि छोट्या छोट्या गावांमध्ये सुद्धा केक फारसे अवेलेबल होत नाही. तर अशा वेळेला तुम्ही केकचे सुद्धा ऑर्डर घेऊ शकता.
शकता.
केक शिकणं ही काही फार अवघड गोष्ट नाही, तुम्ही यूट्यूबवरती बघून सुद्धा हे शिकू शकता किंवा एखादा प्रॉपर क्लास सुद्धा करू शकता. म्हणजे तुम्हाला ज्या गोष्टीची आवड आहे ना त्याच गोष्टी तुम्हाला सक्सेस मिळवून देऊ शकतात हे मात्र नक्की. आणि एखादी गोष्ट शिकण्याची आपल्याला खरंच मनापासून इच्छा असली ना की आपल्याला त्याच्यामध्ये सक्सेस मिळतो. तर आता मी ना शिक्षणामुळे बाहेर राहिलेली हॉस्टेलला, त्यामुळं स्वयंपाकामध्ये काही एवढा मला रस नव्हता किंवा वेळसुद्धा नसायचा. पण लग्नानंतर मात्र मला याच्यामध्ये खूप रुची निर्माण झाली आणि मग मी वेगवेगळे पदार्थ शिकले. आणि जेव्हा मला थोडासा वेळ भेटायचा ना तेव्हा मी वेगवेगळे क्लास जॉईन केले. म्हणजे जसं की मी केक कसे म्हणजे बेकरी प्रॉडक्ट त्याचे क्लास केला, त्याच्यानंतर आईस्क्रीम वगैरे बनवण्याचा. तर मी खूप छान छान असे आईस्क्रीम केकसुद्धा बनवते.
सध्या
सध्या ते बंद केले, कारण जेव्हा मुलं लहान असतात ना तेव्हा या गोष्टी सारख्या सारख्या घरामध्ये बनवल्या जातात. आणि शिवाय आपण जेव्हा एखादा पदार्थ बनवतो ना तर मला तो ना दिसायला सुद्धा चांगला हवा असं माझी मनापासून पहिल्यापासूनच इच्छा असते. त्याच्यामुळे मी त्याला ना व्यवस्थित असे सुद्धा करायची आणि नाही का आपण ते फोटो वगैरे असे आपल्या ग्रुपमध्ये पाठवत, तर तेव्हा मला सगळे म्हणाले की तू यूट्यूब का नाही सुरू करत आहेस, तुझं चॅनल का नाही सुरू करत आहे.
प्रेझेंट
आणि माझ्या मुलाने सुद्धा याच्यामध्ये मला खूप हेल्प केली की नाही मम्मी तू हे सुरू कर, तुला खूप छान छान हे सगळं बनवतेस. तर मला तेव्हा यूट्यूबचं म्हणजे काहीसुद्धा माहिती नव्हतं की काय असतं यूट्यूब, तेव्हा मी एवढं फारसं यूट्यूब बघायची पण नाही. पण हळूहळू मी त्या शिकत गेले. बघा, शिकण्यासाठी कुठलंही वय असं नसतं, यामध्ये फारसं काही अवघड सुद्धा नाही. त्यांना कष्ट करण्याची तयारी हवी, कारण सक्सेस मिळवणं एवढं सोपं नसतं. यशाचा मार्ग हा नेहमी खूप कष्ट करण्यातून जातो, इतक्या इझिली कुणालाही काही मिळत नाही. तर त्याच्यानंतर तुम्ही ट्युशन सुद्धा घेऊ शकता. मी तर दोन वर्ष ट्युशन सुद्धा घेतलेल्या. त्याच्यानंतर मी ना एमवेचे प्रॉडक्ट सुद्धा विकलेले आहेत. म्हणजे ना मला सतत काही ना काहीतरी करावं असं वाटायचं आणि मी खूप साऱ्या गोष्टी ट्राय केलेल्या आहेत. त्याच्यानंतर सांगू का, मी एल आय सी एजंट म्हणून सुद्धा काम केलं. आणि सगळ्यात मोठा म्हणजे गोष्ट काय माहिती आहे की एल आय सीची जी एक्झाम असते ना एजंट बनण्यासाठी, तर त्याच्यामध्ये सुद्धा माझा पहिला नंबर आलेला.
मला तेव्हा इतकं वाईट वाटलं की आपण अजूनसुद्धा काही आयुष्यामध्ये करू शकलो असतो, कारण पहिल्यापासूनच मी खूप हुशार होते आणि सगळ्यांनाच वाटायचं असं की मी खूप मोठ्या पदावरती वगैरे काम करत असेल. म्हणजे जेव्हा कधी मला लग्नानंतर काही मैत्रिणी वगैरे भेटायच्या ना, त्या मला विचारायच्या की तू कुठे जॉब करतेस वगैरे, कारण त्या सगळ्यांनाच असं वाटायचं की मी कुठल्या तरी मोठ्या पोस्टवरती वगैरे असेल. पण मी मात्र असं काहीच केलं नव्हतं. तेव्हा ना मला खूप वेळा असं वाटायचं की आपण आपल्या बुद्धिमत्तेचा काहीच उपयोग केला नाही, म्हणजे पैसे कमवण्यासाठी म्हणा किंवा एखाद्या चांगल्या पोस्टवरती असण्याचा जो आनंद असतो ना तो मिळवण्यासाठी. आणि खूप वेळा तरी याच्या पाठीमागे काही कारणं असतात किंवा घरच्या जबाबदाऱ्यांमुळे आपण बाहेर जाऊन काही जॉब वगैरे करू शकत नाही. पूर्वी असं नव्हतं की एवढे ऑप्शन्स नव्हते, पण आता असं नाही, एवढे सारे ऑप्शन्स आपल्याला अवेलेबल आहेत की आपण काहीही करू शकतो. आता जेव्हापासून मी यूट्यूबचं काम सुरू केलं ना तेव्हापासून मला अजिबात रिग्रेट वाटत नाही की मी आयुष्यात काही केलं नाही किंवा माझ्या बुद्धिमत्तेचा काही वापर केला नाही, असं मला अजिबात रिग्रेट वाटत नाही. आणि तुम्ही सगळ्या मैत्रिणी ज्या प्रकारे माझ्याशी कमेंटद्वारे बोलत असताना तर त्यावरून ना मला या सगळ्या गोष्टीचं सार्थक झाल्यासारखं वाटतं आणि म्हणूनच मी नेहमी तुमच्याशी माझे अनुभव शेअर करत असते. कसं असतं ना, जेव्हा आपण दुसऱ्यांकडून काहीतरी ऐकतो ना तेव्हा आपल्याला स्वतःसाठी सुद्धा कुठेतरी एखादी गोष्ट अशी क्लिक होते पटकन, शिवाय मोटिवेशन सुद्धा मिळतं. तर आता तुम्ही बघितलं की मी आधी थोडंसं स्वयंपाक बनवून गेलेली बाहेर, मला काही सामान आणायचं होतं आणि आता परत आलेली आहे. तर आता हे जे मी काम करते ना यूट्यूबचं, खरंच मला त्याच्यातून इतका आनंद मिळतो ना. आणि खरं सांगू का, काहीच काम न करता नुसतं लोळत राहणं, नुसतं निवांत राहणं हे मला नाही आवडत. म्हणजे हे जे देवानं आपल्याला आयुष्य दिलेलं असतं ना ते काही ना काहीतरी करण्यासाठी दिलेलं असतं, नुसतं निवांत राहण्यासाठी नाही असं मला वाटतं. अजून सुद्धा आपल्या एका मैत्रिणीने विचारलं की तुम्ही आत्ता ज्या अशा बनल्या आहात तर ते तुम्हाला काय अनुभव आले, तुम्ही कुठल्या परिस्थितीतून वगैरे गेला, तर ते आमच्याशी शेअर करा. तर खरंच मला कधी कधी वाटतं हे सगळं तुमच्याशी शेअर करावं, पण ना माझा स्वभाव असा आहे की मी कधीच माझे प्रॉब्लेम्स इतरांना सांगत बसत नाही. पण खरंच आपल्याला आलेले अनुभव, आपली परिस्थिती किंवा आलेले आजारपणसुद्धा यातून सुद्धा आपण खूप काही शिकत असतो. आपला आयुष्याबद्दलचा जो दृष्टिकोन आहे ना तो पॉझिटिव्ह होत असतो. तर कधीतरी योग्य वेळ आल्यानंतर मी हे तुमच्याशी शेअर करेनच, पण या साऱ्या अनुभवातून मी जे काही शिकले ना ते मात्र मी तुमच्याशी नेहमी शेअर करत असते, तुम्हाला मोटिवेट करण्याचा प्रयत्न करत असते. कारण बघा, आपल्याला जे आयुष्य मिळालेलं असतं ना ते असं नुसतंच निवांत राहण्यासाठी नाही आहे, काही ना काहीतरी करत राहण्यासाठी आहे, fresh energetic राहण्यासाठी आहे. कारण जेव्हा एखादी गोष्ट आपल्याकडे नसते ना तेव्हा त्याचीच आपल्याला किंमत कळते, पण जेव्हा गोष्टी असतात ना त्याच्याबद्दल आपण बेफिकीर असतो. चांगलं आरोग्य ही आपली खरंच संपत्ती आहे, आपण त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आपण आनंदी राहणं, आपल्या आजूबाजूच्यांना आनंदी ठेवणं ही सुद्धा एक खूप मोठी गोष्ट आहे. आणि ज्या गोष्टी आपल्याकडे नाही आहेत त्या गोष्टींचा रिग्रेट करत राहणं, त्याच्यामध्ये वेळ वाया घालवणं, त्या गोष्टींचा विचार करण्यामध्ये, इतर काय करतायत याच्यामध्ये वेळ वाया घालवण्यापेक्षा आपल्याला स्वतःला काही करता येईल याकडे जास्त लक्ष दिलं तर आपण नक्कीच सक्सेसफुल होऊ शकतो. तर आपल्याला ज्या काही कमेंट येतात ना व्हिडिओ खाली, त्यावरूनच मी हे सगळे विषय तुमच्यासमोर घेऊन येत असते.
तर असं समोरासमोर तुमच्याशी गप्पा मारणंसुद्धा मला खूप आवडेल, पण असं जेव्हा मी घरातील सगळी कामं करता करता तुमच्याशी गप्पा मारते ना, तेव्हा ते तुम्हाला जास्ती रिलेटेबल वाटेल असं मला वाटतं. तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या कमेंटची मी वाट बघत असते. आणि आता जाता जाता व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा. आणि हो, चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.